आजूबाजूचे आमदार सुद्धा बोलून एक जर सरकारवर प्रेशर वाढलं तर सरकार तिथं निश्चितपणे मदत त्या ठिकाणी करेल. या संदर्भाने ज्या काही तक्रारी ज्या काही तक्रारी आपण उद्धवराव आपण माझ्याकडं पोलीसच्या पासून तर जिल्हा प्रशासनापर्यंत जी काही तक्रार तुम्ही माझ्याकडे या ठिकाणी दिलेली आहे किंवा आपल्या बोलण्यातून या ठिकाणी दाखवलेली उद्धव भाऊ, तर निश्चितपणे त्या संदर्भामध्ये मी तातडीनं मी वरिष्ठ अधिकाऱ्यांशी या ठिकाणी बोलतो. बंदोबस्तावर मला पोलिसांवर दिसायला लागलं इथं, पण ठीक आहे, नसतील की दोन पाहिले आता तर बघतोय मी आलो, मी मी काही बोललो
एक पण पोलीसवाला नाही साहेब सहा दिवसापासून.
ठीक आहे, त्याची दखल मी आज आज आजच आजच आज आज- आजच आजच या संदर्भाने मी अ, पोलीस अधीक्षकाशी बोलतो. पोलीस अधीक्षक मी आजच आज आजच बोलतो. आणि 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 या उपर सुद्धा माझा तुम्हाला प्रॉमिस आहे, माझं तुम्हाला वचन आहे की पुढच्या महिन्यामध्येच पुढच्या महिन्यामध्ये विधानसभेचं अधिवेशन सुरू होत आहे. तुम्ही अधिवेशन बघा. अर्जुन खोतकर तुमच्या मागण्यासाठी सभागृहामध्ये जर बोलला नाही तर माझ्या बाजून कधी उभं राहू नका. सभागृहात महाराष्ट्राचं सार्वभौम सभागृह जे आहे ते विधान भवन आहे, मंत्रिमंडळापेक्षा सुद्धा मोठं सभागृह आहे. त्या सभागृहामध्ये बंजारा समाजाचा, गोर बंजारा समाजाचा विषय मांडण्याची जबाबदारी मी स्वीकारतो आणि मी तो विषय तिथं मांडीन. त्याची क्लिप जे मांडलं त्याची क्लिप तुम्हाला पहिल्या दिवसात, पहिल्या दुसऱ्या दिवशीच दुसऱ्या दिवशी काय जो राडा करायचा तो राडा तिथं मी करीन. पण तुमचा विषय सभागृहामध्ये संजय भाऊ, सरकार आमचं असलं तरी सरकार आमचं असलं तरीही तुम्ही ऐकताल आणि तुम्ही मला शाबासकी देताल की मी समाजाच्या आणि विजय भाऊच्या समस्या त्या ठिकाणी मांडल्या. काय तुमचा राग साहजिक आहे, तुमचा रागा साहजिक आहे, हे समजू शकतो आम्ही. कारण की आम्ही अरे बाबा बघा, का माझा पाय गुण कसं आहे, नारायण नारायण कुचे बी आले बघा. अरे म्हणलं तुम्हाला लाईन लागेल, मी काय म्हणतो, आता आताच मी नारायणरावचं नाव घेतो, मी त्यांनाही बोलतो म्हणून त्यांनाही बोलतो सांगितलं. त्यामुळे तुम्ही या ठिकाणी निश्चिंत राहा. तुमच्या सर्व मागण्या संदर्भात आता बघा, सत्ता पक्षाचे दोन आमदार तिथं आलेले आहेत, अर्जुन खोतकर आहेत, नारायण कुचे आहेत. टाळ्या वाजवून स्वागत करा नारायण कुचे.
बदनापूर मतदारसंघाचे.